वजीर गेलाय आज तुमच्यातनं.
बोल बोल.
बोलतो.
चला.
काय दैव झालं आपलं म्हणायचं.
हं.
हा केला आम्ही प्रयत्न, डॉक्टर हे आणून हे सगळं, पण आम्हाला यश नाही आलं.
हं. नाही नाही आला.
नाद केला पण वाया गेला, असं आज आयुष्य झालं.
पहिलं
या नादातला नाही मी.
पहिलं नव्हता म्हणजे तुम्हाला हा नाद?
नाही नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आज सकाळी उठलो आणि एक दुःखद घटना समजली. आता आपण वाघेरीमध्ये आलेलो आहे. वाघेरी म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, अनेक बैल या गावची पळतात. बैलगाडी शर्यतीची पंढरी असं या वाघेरी गावाला म्हटलं जातं. अनेक बैल या गावची पळतात, परंतु आज सकाळच्या पारी मला आमिर फौजी अं, स्वतः आता जम्मू काश्मीरमध्ये माझ्या मते ड्युटीसाठी आहेत, फौजी आहेत, आणि त्यांचा सकाळच्या पारी फोन आला की अं, त्यांचा बैल होता वजीर, तो बैल काळाच्या पडद्याआड गेलाय. मित्रांनो, आता माती देण्याचं काम चालू आहे. आपण वाघेरीत आलेलो आहे आणि माती देण्याचं काम चालू आहे. बैल एकदम चांगला होता, आता नावारूपाला आलेला, फायनलला राहायला लागलेला ना अचानक अं, काळाच्या पडद्याआड गेला. आपण थोडंसं अं, इथं आलेल्या लोकांच्याकडून बैलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पाठीमागेही आपण व्हिडिओ टाकला होता. खरोखर एक अं, शेतकऱ्याच्या घरावरती एखादा बैल गेला, घरातला सदस्य गेल्याप्रमाणे दुःख निर्माण होतं. आपण त्या वजीर बैलाविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्या ठिकाणी वजीरला बांधायची जागा होती त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे. पाठीमागं काही दिवसापूर्वी आलो होतो आपण, अं, इथंच बांधायला होता बैल वजीर. म्हणजे अशा गोष्टी दाखवणं पण मित्रांनो खऱ्या अर्थानं अं, बरोबर नाही, परंतु आज बैल आपल्या सगळ्यांच्या मध्ये नाही, नावारूपाला आलं होतं, अख्ख्या वाघेरीचं नाव करू लागला होता. आज ही सगळी जमलेली लोक त्यासाठीच आलेली होती. बैलाला माती देऊन झालेली, आपण तो पण व्हिडिओ काढलेला आहे. आणि आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते. खऱ्या अर्थानं बघा, अं, बैलावरती आज काय
काय आज काळा दिवस म्हणायचा आयुष्यातला सगळ्यात जास्त काळा दिवस.
अं, काय झालं होतं नक्की बैलाला?
काय नाही, थोडं संडास लागलं म्हणून नाव झालं, बाकी काय नाही.
म्हणजे मैदानात फायनलला पण राहिला होता ना बैल?
हो हो.
कुठल्या मैदानात राहिला होता
अं, आता काय चाललं होतं ह्याला कोरेगावच्या मोठमोठं मैदान होतं, कोरेगाव, नागठाणा, पुन्हा माहुली.
दोन तीन कोरेगाव मध्ये राहिलाय.
हा. आणि अचानक म्हणजे आजारी पडला का?
अचानक अचानक एकदम अचानक अं, संडास लागलं म्हणून नाव झालं.
हं. हं.
डॉक्टरची ट्रीटमेंट चालू होती आणि रात्री साडेचार वाजता बैल उशीर होता.
हं. हं.
चार वाजता येऊन पुन्हा बघतो तर साडेचार पावणे पाचला तर बैल हे झालं अटॅकच.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं बाबा त्याच्या बैलापाशी कंटिन्यू असायचा आल्यापासून. आणि अं, रडू नका.
अं, काय बैला काय झालं नक्की? तुम्ही होता इथं.
काय दैव झालं आपलं म्हणायचं.
हं.
हा केला आम्ही प्रयत्न, डॉक्टर हे आणून सगळं, पण आम्हाला यश नाही आलं.
हं. नाही नाही आलं.
नाद केला पण वाया गेला असं आज आयुष्य झालं.
पहिल
याला नादातला नाही मी.
पहिला नव्हता म्हणजे तुम्हाला हा नाद?
नाही नाही.
मित्रांनो बघा, एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, स्वतः पैलवान बी होतं आणि आज पोरं आर्मी मध्ये त्यांचा एक मुलगा आहे आणि त्यांना सकाळी मला उठल्या उठल्या खऱ्या अर्थानं त्यांचा फोन आला आणि फोनवरती रडायला चालू केलं. एक बघा, आज ते जम्मू काश्मीरमध्ये बजावत ड्युटी बजावते, तर आज त्यांच्या घरी अशी घटना आहे. फौजीचं आयुष्य कसं असतंय खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल. अं, पहिली बैल नव्हती, ह्याच बैल तुम- तुम्ही घेतला होता?
नाही नाही, पहिल्यापासून बैलावर शेती माझी होती.
हा.
एक वामन म्हणून बैल माझ्या दावणीला झाला, माझ्या चुलत भावाने घेऊन दिलेला.
हा.
आणि ह्यो दुसरा कुणी बैल मस्त झाली, दहा पंधरा बैल झाली लहानपणच्यानं.
हं. नक्कीच, परंतु ना असा चालू ठेवा, अजून एखादा बैल घ्या तेव्हा तुम्हाला काहीतरी.
ठीक आहे, बघू, परमेश्वराच्या कृपेने आपल्या करून होत नाही.
मित्रांनो, मी काही दिवसापाठीमागे यांना असंच बैलगाडी देण्यासाठी आलो होतो. इथंच बैल बांधलेला होता, पुऱ्या मापाचा बैल, हरणासारखा एकदम दिसणारा आणि कुठल्याही बैलावर पळत होता आणि फायनलला राहत होता. असा वजीर आपल्यामध्ये नाही, माती दिलेलं आहे, मातीचा सुद्धा व्हिडिओ टाकतो. आणि सगळी मंडळी या ठिकाणी आली होती, बैलावरती प्रेम करणारी काही लोक निघून सुद्धा गेली. आज बऱ्याच ठिकाणी बैलगाडी शर्यत मैदान बेत. तर खऱ्या अर्थानं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या नक्कीच यांच्या दावणीला दुसरा बैल यावा अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. चांगला बैल येऊ लाभो. खरोखर जीव लावलेला होता बैल. मी आलो होतो, अक्षरशः डोळ्यातनं पाणी. आज सगळ्या घरातील अं, बघाय बारीक पोरगाय पाठीमागच्या आपल्या व्हिडिओ मध्ये बोलला होता, पण अं, जीव लावला होता बैलांवर. बाळा काय हम्म, वजीर गेलाय आज तुमच्यातनं.
बोलतो.
या जागेवर मित्रांनो बैल बांधायला असायचा आणि आज सुन्न सुन्न झालेली, म्हणजे जीव लावलेले एक मुस्लिम मुस्लिम कुटुंबातील लोक आहेत, परंतु इतका जीव बैलावर होता त्यांचाच. अजून त्यांच्या तिकडं दावणीला पलीकडं कांच्या प्रत्येक बैलावरती खऱ्या अर्थानं जीव आणि एवढू एवढूसा आज एखादा आज अं, अशी कंडिशन आली, असं युग आलंय की आपले मुलं आई बापाच्या विधीला येत नाही, पण घरातली सगळी माणसं या महादेवाच्या नंदीसाठी हळहळत्यात. अशा कुटुंबासाठी नक्की त्यांच्या दारा दावणीला चांगला एखादा दुसरा बैल आपण आणण्याचा प्रयत्न करू. थांबतो. जय जवान, जय किसान. मंडळी, बैल हा शेतकऱ्यांसाठी जीव की प्राण असतो. आज आपण वाघेरीमध्ये आमिर पटेल फौजी यांच्या वजीर बैलाच्या अंत्यविधीला आलेलो आहे. खऱ्या अर्थानं बघा, घरातल्या एखादा आपला सदस्य, घरातील एखादी व्यक्ती गेल्याप्रमाणे घरातल्या लोकांना दुःख होतंय. बैलाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं होतं आणि बैल आत्ता कुठं नावारूपाला येत होता. अचानक फक्त जुलाब लागलं म्हणून कारण झालं आणि बैल आज काळाच्या पडद्याआड झालेला आहे. बैलावरती असणारं प्रेम, माया, शेतकऱ्याच्या कुटुंबात खरंच बैलावरती खूप जीव लावला जातो आणि त्याचं हे आजचं उदाहरण. अ, खऱ्या अर्थानं या बैलाच्या आत्म्याला शांती लागो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आज या वाघेरी गावातील अनेक लोक किंवा आजूबाजूच्या गावातील बैलगाडी मालक या ठिकाणी आले, या सर्वांनाही मी धन्यवाद देतो. अ, बैल हा महादेवाचा नंदी पहिल्यापासून मानला जातो. आज जरी हे एक अ, पटेल कुटुंबीय असले तरी परंतु मी पाठीमागेही यांच्या घरी आलो होतो. आज सकाळी मला ल- पाट फोन आला आणि मला वै मैदानातसुद्धा जायचं होतं, तरी पण आज म्हटलं चला अंत्यविधीला जायचं का, तर माणसांचा जिव्हाळा हा अ, या बैलांवरती लागलेला असतो आणि या विधीला मी आज आलो. खरोखर अ, भावपूर्ण परत एकदा श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
नाही नाही वर किती सरळ करी ए कापड सरळ कर. बाबू तुझ्याकडे ओढ जरा.
खाद्य आणि हे अगरबत्ती देऊ अगरबत्ती.
हॅलो, कुठं आहे की? इथं कुठं घोडं ठेवलंय? आहे, बरं बरं.
हॅलो.
इथं थोडस दाबू द्या, तुम्ही पलीकडे सारखा.
तुम्ही या पुढं तिकडून ढकला माती.
इथं माती टाकूया आधी, म्हणजे इकडे पडा नाही.
हालत नाही सध्या. ये बाहेर अजून.
हे जरा सरकू.
या इकडे बाजूला या.
एक खोर काढ, खोरं या साईडला, त्याच्या या बाजूला, या साईडला त्याला माती टाका मला उजवा.
तुम्ही ते दो जणी ऊपर आहो तो व्हा एक खोरा होती की भया तुम्हाला पाहू मी एक होती उधर चालत नका ते. तुम्ही दो जणी ऊपर आहो तो हा होत नाही का खोरा? तुम्हाला पाहू मोती का लावलं एक खोरा व्हा.